MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
चोरीचे दागिने विक्रीसाठी आले आणि जाळ्यात अडकले. यवतमाळसह दिग्रस, दारव्हा येथे घरफोडीचा उलगडा. हळद चोरीचीही दिली कबुली. स्थानिक गुन्हे शाखेची सोनार लाईन येथे कारवाई. यवतमाळ जिल्ह्यात विविध भागात घरफोडी करून चोरीचे दागिने विक्रीसाठी यवतमाळ शहरात आलेल्या दोघांना पोलिसांनी अटक केली. तसेच त्यांच्याकडून 1,39,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये यवतमाळ शहरासह दिग्रस, दारव्हा, उमरखेड येथील घरफोडीचा गुन्हा उघडकीस आला आहे. ही कारवाई 4 जुलै रोजी सोनार लाईन परिसरात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. विवेक उर्फ मांडा बबन मगरे, वयवर्ष 19, राहणार तलाव फैल, यवतमाळ. मोबिनुद्दीन शमसुद्दीन काझी, वयवर्ष 25, राहणार सुकडी जहागीर, तालुका उमरखेड असे अटक केलेल्या चोरट्यांची नावे आहे. यवतमाळसह जिल्ह्यातील वाढत्या चोरीच्या घटनांच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांनी पथकाला गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यावरून 3 जुलै रोजी यवतमाळ शहर हद्दीत सराईत चोरीचे गुन्हे करणारे विवेक उर्फ मांडा बबन मगरे व त्याचा साथीदार चोरीचे दागिने विक्रीकरिता सोनार लाईन यवतमाळ येथे येत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी सोनार लाईन समोरील गांधी चौक येथे सापळा रचला. यावेळी विवेक उर्फ मांडा बबन मंगरे व मोबिनुद्दीन शमसुद्दीन काझी यांच्या हालचाली माहितीप्रमाणे संशयास्पद वाटत असल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले. तसेच त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ सोन्याचे दागिने, यात सोन्याचे कर्णफुले 2, सोन्याचे मणी 24, 2 सोन्याच्या अंगठ्या, नगदी 24,000 रुपयाची रोकड असा एकूण 1,39,000चा मुद्देमाल मिळाला. त्यांची अधिक चौकशी केली असता त्यांचा आणखी एक साथीदार शेख मोबिन शेख इस्राईल, राहणार बेडकीपुरा, यवतमाळ याच्यासह दिग्रस, दारव्हा, यवतमाळ शहर येथे घरफोडीचे गुन्हे केल्याची त्यांनी कबुली दिली. त्यांच्याजवळून जप्त मुद्देमालाबाबत पडताळणी केली असता दिग्रस, दारव्हा येथे गुन्ह्याची नोंद होती. अधिक चौकशीमध्ये आरोपी विवेक उर्फ मांडा बबन मगरे याने त्याचे साथीदार आकाश शेंडे व चिक्क्या यांच्यासह यवतमाळ शहरात गुन्हा केल्याची कबुली दिली. तसेच त्याचा साथीदार मोबिनुद्दीन शमसुद्दीन काझी याने त्याचे उमरखेड व नांदेडच्या साथीदारासह हळद चोरीचा गुन्हा केल्याची कबुली दिली. यवतमाळ जिल्हा अभिलेखावरील 4 घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात आले. सदर आरोपींना पुढील कार्यवाहीकरिता दिग्रस पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमल्लू, सय्यद साजिद, रुपेश पाली, योगेश डगवार, प्रशांत सय्यद, प्रशांत हेडाऊ, सुनील पैठणे, आकाश सूर्यवंशी, देवेंद्र होले यांनी केले.